पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तळोजात 17 वर्षीय तरुणीची हत्या केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. तळोजामध्ये 17 वर्षीय तरुणीची हत्या करण्यात आली असून आरोपीचा तळोजा पोलीस शोध घेत आहेत. तमन्ना मोफिजुल शेख, राहणार तळोजा फेज 2 असे मृत तरुणीचे नाव आहे. 19 सप्टेंबर रोजी सकाळी 9:30 ते सायंकाळी 5च्या दरम्यान अस्मिना बीबी शेख या घरकामासाठी बाहेर गेल्या होत्या. त्यावेळी त्यांची 17 वर्षीय मुलगी तमन्ना हिला अज्ञात इसमाने डोक्यात, चेहऱ्यावर, डोळ्यावर आणि डोळ्याच्या आजूबाजूला वजनदार वस्तूने मारहाण केली आणि तिच्या गळ्यावर धारदार शस्त्राने गंभीर दुखापत केली. यात तमन्ना गंभीर जखमी झाली आणि तिचा यात मृत्यू झाला. याची माहिती तळोजा पोलिसांना मिळाल्यानंतर पोलिसांचे पथक त्या ठिकाणी रवाना झाले. आरोपी विरोधात 19 सप्टेंबर रोजी तळोजा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.